भात शेती म्हणजे एक प्रकारचं युद्ध असतं. रोपं तयार झाल्यापासून विशिष्ट दिवसात त्याची पाठवणी म्हणजे लावणी करावीच लागते. वेळेशी झगडत दिवसाचे बाराबारा तास चिखलात कंबरमोड काम करावं लागतं. त्यात सतत पाऊस, त्यामुळे घरादारात सतत ओल आणि हे सगळं महिना दीड महिना. त्यामुळे पायाला फंगल इन्फेक्शन होतं, ते प्रचंड दुखतं. काम तर करावंच लागतं. मग ह्यावर इथल्या कष्टकऱ्यांचा एक पारंपरिक उपाय आपण रानतंत्राच्या ह्या विशेष भागात पाहू. एका डब्यात थोडं गूळ घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडी चहाची पावडर टाकायची. त्यावर दोन काड्या अशा पद्धतीने लावायच्या की ज्यात एक वाटी डब्याच्या मधोमध ठेवता येईल. वाटी ठेवली की त्यावर एक खोल बुडाचा तांब्या पाणी भरून ठेवून द्यायचा. एका ओल्या फडक्याने ह्याला चांगलं बांधून घ्यायचं, म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही. हे सगळं भांड चुलीवर ठेवायचं. 10-15 मिनिटं चांगलं गरम झालं की आतल्या पाण्याची वाफ होऊन ती वाटीत जमा होते. ते आपलं औषध. हे चांगलं खरपूस वासाचं औषध आता तयार झालंय. हे पायाला लावलं की चिखलात काम करायला मोकळे.